भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांनी आयोजित केलेला हळदी कुंकू समारंभ बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. मकर संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीत सुरू करण्यात आलेल्या या हळदी कुंकू समारंभाची दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सांगता करण्यात आली. प्रभागातील महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी विविध सोसायटीतील महिला एकत्र बोलावून मकर संक्रांतीपासून या उपक्रमाची सुरुवात केली असल्याचे रुचिता घोरपडे यांनी म्हटले आहे. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत अविरत चालू असलेल्या या हळदी कुंकू समारंभाची सांगता करताना रथसप्तमीचे औचित्य साधून रुचिता घोरपडे यांच्या निवासस्थानी भव्य दिव्य स्वरूपात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी विविध स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात आले होते. सुमारे 2000हून अधिक महिलांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन विविध स्पर्धांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बक्षीसही अनेक महिलांनी मिळवले असल्याची माहिती रुचिता घोरपडे यांनी दिली आहे.
हळदी कुंकू तुम्हाला माहितीच आहे की संक्रांत गेल्या महिन्यात 15 तारखेला सुरुवात झाली. त्या दिवशी मी शहरातील सगळ्या कार्यकर्त्या आणि नगरसेविकांसाठी मी हळदी कुंकवाचं आयोजन केलं. त्याच्यानंतर लगेचच 17 तारखेपासून मी माझ्या वॉर्डामध्ये व्यवस्थित प्लॅन करून प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन 4-5 सोसायटी मिळून एक ठिकाणी असं आयोजन करून हळदी कुंकवाचं आयोजन केलं. म्हणजे जेणेकरून महिलांशी फेस टू फेस संपर्क होतो, सगळ्यांशी बोलता येतं आणि सगळ्यांचे विचार घेता येतात, त्यांच्या समस्याही ह्या निमित्ताने जाणून घेता येतात. ह्यासाठी खास आम्ही ह्या कार्यक्रमाचं अशा प्रकारे आयोजन केलं. दरवर्षी माझ्या घराच्या अंगणामध्ये खूप मोठ्या स्वरूपात कार्यक्रमाचं आयोजन असतं. या सर्व माझ्या महिला माझ्या साथीला असतात, सगळ्या जणींची मला खूप साथ असते, मदत असते. पण तेव्हा असं होतं की इतकी प्रचंड गर्दी असते, अख्ख्या बदलापूरमधनं महिला येतात, जसं त्यांना माहिती पडतं 5 ते 7 हजारापर्यंत महिला येतात माझ्याकडे कार्यक्रमाला, पण त्याच्यामुळे तुफान गर्दी असते. ह्या गर्दीमध्ये सगळ्यांशी संपर्क साधणं खूप कठीण होतं. त्याच्यामुळे मी ह्यावर्षी आपल्याला पूर्ण महिनाभर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं आयोजन करता आलं, कारण का पूर्ण महिनाभर संक्रांत आहे. आज शेवटचा दिवस आहे रथसप्तमी. आजचा हा माझा शेवटचा दिवस आहे हळदी कुंकवाचा. मागच्या 17 जानेवारीपासून मी जी सुरुवात केली होती ती आज 16 फेब्रुवारीला माझ्या ह्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमानिमित्तच मी जसं छोटे छोटे मी म्हणाले की छोटे छोटे पॉकेट तयार केले, 4-5 सोसायट्या मिळून मी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्यातच मी महिलांसाठी लकी ड्रॉ हा खेळ आणि संगीत खुर्ची ह्या दोन छोट्या स्पर्धांचंही आयोजन केलं, जेणेकरून महिलांना जे थोडा वेळ स्वतःसाठी द्यायची इच्छा असते ते त्या देऊ शकतात आणि खेळांमध्ये भाग घेऊ शकतात. आणि आपल्याला वेळेचंही बंधन आहे. 5 ते 8 मी जे टायमिंग ठेवलं होतं त्यानुसार आम्ही 3 ते 4 तासामध्ये हा कार्यक्रम आमचा आटपता होतो आणि महिलांनाही त्यांच्या वेळेनुसार भाग घेऊन ह्या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.